हा, आता काय फक्त असं जरा व्यवस्थित.
व्हिडिओ.
हा.
हां, चालेल.
रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडियाला, संपुष्ट हृदय पेटी करुनी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. माझ्यासोबत आमचे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर गायकर माऊली आहेत. मला एक वर्ष झालं पनवेलला येऊन, पण जेव्हा मी विठ्ठल मंदिरात येतो तेव्हा त्या गायकर महाराजांचा जो काही गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी आपल्या गावासाठी योगदान दिलंय, वारकरी संप्रदायाची खरी मेढ या ठिकाणी आजिवली गावामध्ये त्यांनी आणली आणि त्यांचे हे नातू आहेत, गोमाजी गायकरांचे नातू हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज गायकर. म्हणून मला असं वाटलं की जाणीवपूर्वक आणि मला भेटतात, हे बोलतात, घरी या, पण आपण वाटचालीमध्ये राहून जातं. पण आज मात्र तो योग आलेला आहे गायकरांच्या घरी आणण्याचा. तर मी त्यांच्याच वतीनं पांडुरंगाला प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य मिळो. चाले हे शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलविता हरिविना, नामस्मरणातून त्यांचं कार्य आहेच. पण तरीसुद्धा त्यांनी मध्य कालावधीमध्ये 5-6 महिन्यापूर्वी जी काही शस्त्रक्रिया झाली, आरोग्याची जी काही चाचणी झाली, त्याचं त्यांना परमेश्वर आयुष्य देवो, निरोगी आरोग्य देवो, अशीच त्यांची कौटुंबिक सुखाची माऊलीची चरणी सेवा राहो. फक्त माझी विनंती आहे की आमच्या माऊलीने एक पानभर जरी रामकृष्णाने लिहिलं तरी ते चालेल, कारण ते दिवसाला तो एक नियम लागतो, क्रमप्राप्त होतो. त्यामुळं <clears throat> भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन, पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाम, चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरिमना निरंतर. भाग्यवंत घरी किती प्रसन्नमय वातावरण आहे या ठिकाणी. खूप खूप छान माऊली रामकृष्ण हरी. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे.
संपलाय. रेकॉर्डिंग संपलाय.
नाही नाही.
रेकॉर्डिंग आलाय 2:15.
एक मिनिट.